नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही थंबनेलवरून तुम्हाला एक अंदाज आलाच असेल की आज थोर क्रांतिकारक सुभाषचंद्र बोस यांचा आज जयंती असेल. सुभाषचंद्र बोस यांची जयंतीचा औचित्य साधून त्यांचा एक जीवनपट असावा का तो जीवनपट सर्वांपर्यंत पोहोचावा हा माझा त्या मागला मानस असेल. सुभाषचंद्र बोस हे भारताच्या स्वतंत्र संग्रामातील एक थोर क्रांतिकारक असतील का ज्यांचा इतिहासानं भारताचा जो इतिहास आहे वाचला नाही तर पूर्ण भारताच्या स्वातंत्र्याचा इतिहास अपूर्ण राहू शकतो, असं एक महान क्रांतिकारक असेल का यांचा जीवनपट जो मला ज्ञात आहे तो मी तुमच्याशी शेअर करतोय. सुभाषचंद्र बोस यांचा जो जन्म असेल तो सुभाषचंद्र बोसांचा जन्म झाला असेल आजच्याच दिवशी म्हणजे 23 जानेवारी 1897 ला ओडिसामधील कटक या ठिकाणी. त्यांचे जे वडील होते जानकीनाथ बाबू असते आणि त्यांच्या आई होत्या त्या प्रभावती देवी यांच्या पोटी जन्माला आलेले एक महान रत्न असेल. म्हणजे जानकीनाथ बाबू पेशानं वकील होते आणि त्यावेळेस बंगालच्या जी विधानसभा असेल त्या विधानसभेचे सदस्य असेल. म्हणजे राजकीय जे म्हणतात ना, ऑलरेडी राजकीय जी पार्श्वभूमी होती त्यांना ती पार्श्वभूमीच होती. सुभाषचंद्र बोसांचा जन्मानंतर जे पाहता त्यांचा ग्रास्पिंग पॉवर खूप हाय होता. त्यानंतर त्यांच्या आईवडिलांची खूप इच्छा होती का त्यांनी ICS परीक्षा उत्तीर्ण व्हावं आणि त्या काळामध्ये ICS परीक्षेचा जो टाइम पिरियड असायचा तो त्या ठिकाणी सरळ सरळ एक 4 वर्षाचा असायचा. पण सुभाषचंद्र बोस यांनी 1920 मध्ये ICS परीक्षा जो 4 वर्षाचा सिलेबस असेल तो फक्त 2.5 वर्षामध्येच पूर्ण केला होता. म्हणजे आपण त्यांच्या बुद्धीचा अंदाज घेऊ शकतो का 4 वर्षाचा असणार सिलेबस जो होता ICS परीक्षेचा तो 2.5 वर्षामध्ये सुभाषचंद्र बोसांनी पूर्ण केला. परंतु त्यावेळेस ICS परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर शपथ ग्रहणासाठी इंग्लंडची जी राणी असायची त्या राणीपुढे जाऊन शपथ घ्यावी लागत असायची. पण सुभाषचंद्र बोसांचा याला विरोध होता. ICS परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर राणीकडे जाऊन तिथं जाऊन शपथ घेणं मला मान्य नाही, कारण मी माझ्या भारताच्या स्वातंत्र्यासाठी भूमीसाठी लढत आहे म्हणून मी जाणार नाही. म्हणून सुभाषचंद्र बोस 1920 लाच पुन्हा इंग्लंडमधून भारतात आले आणि त्याच काळामध्ये भारताच्या राजकारणामध्ये त्यांचा सक्रियपणा दिसायला सुरुवात होते. त्याच काळामध्ये महात्मा गांधीजींनी भारतामध्ये असहकार आंदोलन सुरू केलं होतं. 1920चा काळ असेल, 1920च्या काळामध्ये महात्मा गांधीजींनी असहकार आंदोलन सुरू केलं होतं आणि महात्मा गांधीजींना भेटण्यासाठी सुभाषचंद्र बोस जातात. 1920-21चा तो टाइम पिरियड असेल. सुभाषचंद्र बोस भेटल्यानंतर सुभाषचंद्र बोसांना महात्मा गांधीजी सांगतात का माझ्या इथं राहण्यापेक्षा तू बंगालमध्ये जाऊन काम कर, बंगालमध्ये माझे अतिशय महत्वाचे एक अनुयायी आहेत, त्यांचं नाव म्हणजे चित्तरंजन दास, म्हणजे देशबंधू चित्तरंजन दास. सुभाषचंद्र बोसांना महात्मा गांधीजी चित्तरंजन दासांना पाठवतात. त्याच्यात चित्तरंजन दासांना इतिहासामध्ये देशबंधू म्हणून ओळखलं जातं. प्रचंड बुद्धिमत्ता असणारं बंगालचं ते व्यक्तिमत्व असेल. सुभाषचंद्र बोस त्यांना जाऊन भेटतात आणि महात्मा गांधीपेक्षा सुभाषचंद्र बोसांना कोणाची प्रतिमा जवळ वाटत असेल ती देशबंधू चित्तरंजन दासांची. मग सुभाषचंद्र बोस आपल्या राजकीय जीवनाचा जो गुरु आहे ते गुरु देशबंधू चित्तरंजन दासांना मानतात. यातला एक महत्वाचा इतिहास तुम्हाला मी सांगेल की 1921 ला भारतामध्ये एक पीकवरती होतं असहकार आंदोलन आणि सुभाषचंद्र बोस आणि त्याच्यानंतर जवाहरलाल नेहरू एक चांगले मित्र झाले पण होते. त्या दोघांना घेऊन मोतीलाल नेहरू त्या ठिकाणी महात्मा गांधीजींकडे जातात. हा खूप मोठा एक किस्सा सांगितला जातो इतिहासाच्या पानांवरती जो मी वाचलाय. सुभाषचंद्र बोसांना आणि पंडित जवाहरलाल नेहरूंना त्यांचे वडील म्हणजे पंडित नेहरूंचे वडील मोतीलाल नेहरू घेऊन हे महात्मा गांधीजींकडे जातात आणि महात्मा गांधीजींकडे गेल्यानंतर महात्मा गांधीजी आणि मोतीलाल नेहरू दोघांची चर्चा चालू असते, हितगुज करत असतात. त्यावेळेस सुभाषचंद्र बोस आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांना घोड्याच्या स्वारीसाठी पाठवलं जातं. घोड्याच्या स्वारीला गेल्यानंतर सुभाषचंद्र बोस ज्या लकबीनं, ज्या चपळाईनं ती शर्यत पार करून आलेले असतात ती घोड्याची, त्यावेळेस सुभाषचंद्र बोसांबद्दल महात्मा गांधीजी त्या ठिकाणी मोतीलाल नेहरूंना सांगतात, उद्याच्या इतिहासाच्या पानावरती उद्याच्या भारताच्या भवितव्यासाठी जर तुला जवाहरला मोठं करायचं असेल, पुढे आणायचं असेल तर सुभाषपासून त्याला लांब ठेव. असा इतिहास सांगतोय जो मी वाचलेला इतिहास आहे. म्हणजे तिथून पुढे इतिहासाच्या पानावर मला तरी वाचण्यात आलं किंवा इतिहासाच्या पानावरती दिसतंय का सुभाषचंद्र बोस आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांचे विचार दिसलेच नाही. मग तिथून पुन्हा सुभाषचंद्र बोस बंगालला निघून जातात, तिकडेच काम करतात, जोरात काम चालू असतं. हा इतिहास चालू असतो. पुढे पुढे सुभाषचंद्र बोसांना मानणारा खूप मोठा वर्ग निर्माण होता आणि पुढे गेल्यानंतर राष्ट्रीय काँग्रेसचं एक 1938 अधिवेशन असतं हरिपुरा या ठिकाणी आणि राष्ट्रीय काँग्रेसचं ते 51 अधिवेशन असतं आणि या 51 अधिवेशनाचे अध्यक्ष म्हणून सुभाषचंद्र बोसांची निवड होते. 51 अधिवेशन असतं म्हणून 51 बैल जोडून तो रथ आणला होता. सुभाषचंद्र बोस त्या 51 अधिवेशनाचे अध्यक्ष होते. 1938 ची घटना असेल आणि सुभाषचंद्र बोसांचं त्या ठिकाणी पाहता, त्यांचं असणारी पब्लिसिटी पाहता राष्ट्रीय काँग्रेसला समजलं होतं का सुभाषचंद्र बोस हा भारताचा उद्याचा नवा हिरा असेल. आणि त्यानंतर 38च्या नंतर लगेच 39चं जे अधिवेशन होतं 52 अधिवेशन, या 52 अधिवेशनामध्ये राष्ट्रीय काँग्रेसकडून त्या ठिकाणी महात्मा गांधीजींनी आपले जे अनुयायी होते पी सीतारामय्या यांना उभं करायचं ठरवलं. म्हणजे राष्ट्रीय काँग्रेसमध्ये आणि सुभाषचंद्र बोसांमध्ये किंवा गांधीजीमध्ये त्या ठिकाणी सुभाषचंद्र बोसांमध्ये ज्या ठिकाणी पुन्हा एक खटकी उडाली तो काळ असेल तो म्हणजे 1939चा. 1939च्या त्रिपुरी अधिवेशनामध्ये त्या अधिवेशनाचं इलेक्शन वोटिंग होतं आणि राष्ट्रीय काँग्रेसमध्ये त्या ठिकाणी प्रत्यक्षात जरी सुभाषचंद्र बोस आणि पी सीतारामय्या यांचं इलेक्शन जरी लागलं असलं पण वास्तवात ती लढाई होती सुभाषचंद्र बोस आणि महात्मा गांधीजींमध्ये. या झालेल्या वोटिंगमध्ये, या झालेल्या इलेक्शनमध्ये सुभाषचंद्र बोस यांनी पी सीतारामय्या यांचा पराभव केला आणि हा महात्मा गांधींसाठी सगळ्यात मोठा शॉक होता. इव्हन राष्ट्रीय काँग्रेससाठी एक मोठा शॉक होता का आता आलेल्या सुभाषचंद्र बोस यांनी महात्मा गांधीजींनी उभा केलेल्या व्यक्तीला पराभूत केलं होतं आणि त्याच्यामुळं राष्ट्रीय काँग्रेसमध्ये त्या ठिकाणी मतभेद व्हायला सुरुवात झाली. जी राष्ट्रीय काँग्रेसची कार्यकारिणी होती, जी काय कोर कमिटी होती, या कोर कमिटीनं सुभाषचंद्र बोसांना विरोध करायला सुरुवात केली. म्हणून सुभाषचंद्र बोसांनी 1939 ला मे 1939 ला राष्ट्रीय काँग्रेसच्या अंतर्गत होणाऱ्या विरोधापायी आपल्या पदाचा राजीनामा देऊन टाकला आणि 1939 त्रिपुरी अधिवेशनाचा त्यांनी आपला राजीनामा दिला. त्यांनी राजीनामा दिल्यानंतर राष्ट्रीय काँग्रेसचे 1939च्या अधिवेशनाचे अध्यक्ष झाले डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि सुभाषबाबूंनी तडकाफडकी त्या ठिकाणी काँग्रेसपासून सोडचिठ्ठी घेतली आणि सुभाषबाबूंनी त्या ठिकाणी जाऊन बंगालमध्ये गेल्यानंतर 3 मे 1939 ला फॉरवर्ड ब्लॉक पक्षाची स्थापना केली. खूप महत्वाचे आहे, परीक्षेच्या पण पॉईंट ऑफ व्ह्यू आणि वास्तविक जीवनाशी पण रिलेटेड असावं. जी लहान मुलं असतील त्या सर्वांना माहित असावं की सुभाषचंद्र बोस आपण ज्यांना पाहतोय त्यांचा इतिहास काय आहे. तर 1939 ला 3 मे 1939 ला फॉरवर्ड ब्लॉक पक्षाची स्थापना केल्यानंतर त्यांनी सरकार विरोधी काम करायला सुरुवात केल्यानंतर 1939 ला सरकारनं त्यांना अटक केली. ब्रिटिश सरकारनं अटक केल्यानंतर त्या ठिकाणी काही दिवसामध्ये त्यांची प्रकृती ढासळली आणि प्रकृती ढासळल्या कारणास्तव राष्ट्रीय काँग्रेसचा किंवा भारताच्या इतिहासातला एवढा मोठा दिग्गज नेता म्हणून त्या ठिकाणी ब्रिटिशांनी त्यांना नजरकैदेत ठेवलं, कारण त्यांची प्रकृती खालवत चालली होती. आणि सुभाषचंद्र बोसांचे वडील बंधू शरदचंद्र बोस हे मोठे वकील होते, बाकी त्यांचं खूप मोठं वजन होतं, त्यामुळे त्यांच्या जीवाला काही होऊ नये म्हणून ब्रिटिशांनी त्या ठिकाणी 1939 मध्येच त्यांना काय केलं असेल तर नजरकैदेत ठेवलं त्यांच्या स्वतःच्या घरात. सुभाषचंद्र बोसांना माहित होतं आपण जर असंच राहिलो तर भारताच्या स्वातंत्र्याचा काळ खूप अवघड आहे आणि त्याच काळामध्ये जागतिक स्तरावरती दुसरं महायुद्ध सुरू झालं होतं. 1 सप्टेंबर 1939 ला जागतिक महायुद्ध सुरू झालं होतं. ॲडॉल्फ हिटलर जर्मनी रशिया यांच्या एका गटाकडून अमेरिका इंग्लंड, तेव्हा अमेरिका नंतर आली, इंग्लंड असेल फ्रान्स असेल यांच्या विरोधामध्ये युद्धाला सुरुवात झाली होती. आणि त्याच वेळेस सुभाषचंद्र बोसांचं म्हणणं होतं आपल्या शत्रूचा शत्रू तो आपला मित्र असावा, शत्रूचा शत्रू तो आपला मित्र असावा, या उक्तीनुसार त्यांनी ठरवलं की आपण जर्मनी आणि जपानचं सहकार्य घ्यायला पाहिजे, कारण जर्मनी आणि जपान भारताच्या स्वातंत्र्यासाठी आपल्याला मदत करू शकतं ब्रिटिशांच्या पारतंत्र्यातून मुक्त करण्यासाठी. म्हणून त्यांनी त्या दिवशी 1939चा काळ असेल तो 1939च्या काळामध्ये सुभाषचंद्र बोस यांनी वेषांतर केलं जियाउद्दीन पठाण नावानं. तो तारीख लक्षात ठेवा किंवा काळ लक्षात ठेवा, 1939ला त्यांनी आपल्या राहत्या घरामधूनच वेषांतर करताना नाव धारण केलं होतं जियाउद्दीन पठाण यांनी. त्या नाव धारण करून ते डायरेक्ट जर्मनी बर्लिन या ठिकाणी पोहोचले. जर्मनीला पोहोचल्यानंतर त्यांनी वेषांतर करून निघून गेले आणि जेव्हा ते जर्मनीला जाऊन पोहोचतात त्यावेळेस जे युद्धाचे पारडे होते ना पहिल्या दुसऱ्या महायुद्धाचे, तर दुसऱ्या महायुद्धाचे पारडे जर्मनीच्या रशियाच्या बाजूने होते. आणि त्याच काळामध्ये त्या ठिकाणी अडॉल्फ हिटलरनं केलेला दुसऱ्या महायुद्धातली सगळ्यात मोठी चूक असेल म्हणजे त्यांचा जो मित्र होता रशिया, रशियावरच आक्रमण केलं. 1942चा काळ होता. म्हणजे गडबड पाहत त्या ठिकाणी काय झालं, दोस्त राष्ट्र जे म्हणतात ना ते दोस्त राष्ट्र एकदम पीकवरती होते. जर्मनी रशिया युद्ध जिंकण्याच्या स्थितीत होती, जपान युद्ध जिंकण्याच्या स्थितीत होती, इंग्लंड बॅकफुट होता, फ्रान्स बॅकफुट होता, इटली बॅकफुट होती. आणि अशा काळामध्ये त्या ठिकाणी ॲडॉल्फ हिटलरनं चुकीचं धोरण राबवलं आणि ॲडॉल्फ हिटलरनं त्या ठिकाणी आपला मित्र असणार रशियावरच आक्रमण केलं. आणि त्याच काळात सुभाषचंद्र बोस सुद्धा 1942 मेच्या महिन्यामध्ये जाऊन ॲडॉल्फ हिटलरच्या भेटीसाठी जात होते. परंतु त्या ठिकाणी पहा इतिहासाच्या पानावरती सुभाषचंद्र बोसांची या ठिकाणी एक आख्यायिका खूप महत्वाची आहे का सुभाषचंद्र बोस जे आहेत ना ज्यावेळेस ॲडॉल्फ हिटलरला भेटण्यासाठी जातात त्यांची त्या ठिकाणी भेट होते. पहिल्या भेटीत सुभाषचंद्र बोसांनी त्यांना भेट घेतल्यानंतरच कळालं का हा व्यक्ती म्हणजे ॲडॉल्फ हिटलर नाही, कारण ॲडॉल्फ हिटलरचा तो क्लोन होता, म्हणजे हम शकल होता. आणि असे कितीतरी जर्मनी त्यावेळेस हमशक्कल बनवून ठेवलेले होते. पहिल्या भेटीत हमशक्कलच दिसला, दुसऱ्या भेटीत त्यांनी सांगितलं मला प्रत्यक्षात ॲडॉल्फ हिटलरला भेटायचं आहे. त्या ठिकाणी सुभाषचंद्र बोसांच्या बुद्धीच्या चातुर्याची जर्मनीच्या ॲडॉल्फ हिटलरला जाणीव झाली का हा माणूस किती बुद्धिमान आहे. प्रत्यक्षात तिसऱ्या भेटीनंतर ॲडॉल्फ हिटलर हे वस्तुतः त्या ठिकाणी सुभाषचंद्र बोसांना भेटले. म्हणजे तुम्ही विचार करू शकता ॲडॉल्फ हिटलर म्हणजे त्या काळातलं काय नाव असेल तुम्ही कल्पना करू शकत नव्हते, का ज्या माणसापुढे उभं राहणं शक्य नव्हतं. म्हणजे तानशाह, जगातला सगळ्यात मोठा तानशाह असणार, दुसऱ्या महायुद्धाला सर्वस्वी जबाबदार असणार या माणसाचे दोन क्लोन त्यांना ओळखले होते सुभाषचंद्र बोसांनी. आणि तिसऱ्यांदा सांगितलं का तुम्ही आमच्या भारताच्या स्वातंत्र्यासाठी मदत करा. पण त्याच वेळेस गडबड अशी झाली होती का जर्मनीनं रशियाबरोबर युद्ध पुकारलं होतं आणि त्या ठिकाणी ॲडॉल्फ हिटलरनं सांगितलं मी मदत करतो, पण सध्या तुम्ही रशियाच्या युद्धाच्या पार्श्व किंवा युद्धाच्या स्थितीमध्ये आहे. मग त्या ठिकाणी सुभाषचंद्र बोसांना समजलं का आता आपल्याला रशिया ज्या पद्धतीने जर्मनीकडून अपेक्षा होती जर्मनीकडून अपेक्षा पूर्ण होणार नाही. पण त्याच वेळेस त्यांनी 1939 मध्ये जर्मनी या ठिकाणी, सॉरी 1942च्या आसपास जर्मनी याच ठिकाणी फ्री इंडिया सेंटरची, फ्री इंडिया रेडिओ सेंटरची स्थापना केली असेल. आझाद हिंद रेडिओ सेंटर म्हटलं जातं त्याला. या आझाद हिंद रेडिओ सेंटरची त्या ठिकाणी स्थापना केली बर्लिन या ठिकाणी. खूप वेळा प्रश्न परीक्षेला विचारला जातो मुलांना का कुठं आझाद हिंद रेडिओ किंवा फ्री इंडिया रेडिओ सेंटरची स्थापना झाली तर बर्लिन या ठिकाणी झाली. आणि त्यांना कळालं का तिथं आता आपल्याला थांबणं शक्य नाही, आता आपल्याला हे मदत करू शकत नाही तर दुसरा ऑप्शन काय. म्हणून सुभाषचंद्र बोस जर्मनीवरून पुन्हा कुठे येतात तर जपानला. आणि इतिहासाच्या पानावरती अधोरेखित करणारी गोष्ट आणि सुभाषचंद्र बोस यांचं वजन असणारी गोष्ट या ठिकाणी घडते. कारण जर्मनीहून जपानला येताना पाणबुडीने सुभाषचंद्र बोस आले होते. U-29 नावाची ती पाणबुडी होती आणि या पाणबुडीने आले होते. आणि असं म्हटलं जातं इतिहासाच्या पानावरती नोंद करून आहे, दुसऱ्या महायुद्धाच्या काळात एकमेव मानवी हस्तांतरण झालेली व्यक्ती असेल ते म्हणजे सुभाषचंद्र बोस. म्हणजे जर्मनी आणि जपानमध्ये मानवी हस्तांतरण झालेली एकमेव व्यक्ती असेल ते म्हणजे सुभाषचंद्र बोस. त्यांना त्या ठिकाणी जर्मनीवरून ते डायरेक्ट मादागास्करच्या मार्गा कुठं आले असेल तर या ठिकाणी टोकियो जपानमध्ये आले. जपानमध्ये आल्यानंतर जपानचे जे काही पंतप्रधान होतं तोजो, त्या काळचे जपानचे पंतप्रधान होते तोजो, या पंतप्रधान तोजो बरोबर त्यांची मिटिंग झाली आणि जपाननं त्या ठिकाणी भारताच्या स्वातंत्र्यासाठी आम्ही पूर्णतः मदत करू, तुम्ही तुमची फौज तयार करा. कारण ऑलरेडी सुभाषचंद्र बोसांचे जे अजून एक महत्वाचे व्यक्तिमत्व बंगालमधले असेल ते म्हणजे रासबिहारी बोस, ते ऑलरेडी 1915ला हार्डिंगवरती बॉम्ब हल्ला करून पलायन करून गेलेले होते आणि त्या ठिकाणी ते जपानमध्ये होते. जपानवरून जाऊन त्यांनी सिंगापूर या ठिकाणी आझाद हिंद सेनेची स्थापना केली होती.
1942च्या काळामध्ये त्यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केली होती आणि आझाद हिंद सेनेला पूर्णतः त्या ठिकाणी जपानचं सहकार्य होतं. टोकियो या ठिकाणी आझाद हिंद सेनेची स्थापना झाली होती. नंतर सुभाषचंद्र बोसांचं त्या ठिकाणी आगमन झालं आणि त्या ठिकाणी रासबिहारी बोस हे अतिशय वयोवृद्ध काळामध्ये चालले होते आणि त्यांनी सुभाषचंद्र बोसांना आमंत्रित केलं की तुम्ही यापुढे आझाद हिंद सेनेचं नेतृत्व करावं. त्याच काळामध्ये कॅप्टन मोहन सिंग नावाचे व्यक्ती होते का जे आझाद हिंद सेनेचे सेनापती होते, पण त्यांचा आणि जपानच्या सैन्यामध्ये मतभेद झाले, त्यांना उचलून जेलमध्ये टाकण्यात आलं. म्हणून त्या ठिकाणी आझाद हिंद सेनेचं जे काही नेतृत्व असतं ते नेतृत्व सुभाषचंद्र बोसांकडे जातं. आणि मग आझाद हिंद सेना ही भारताच्या विजयासाठी किंवा भारताच्या स्वातंत्र्यासाठी जपानमधले असणारं सैन्य किंवा दुसऱ्या महायुद्धात जे भारतीय सैन्य अटक करण्यात आलं होतं त्या अटक करण्यात आलेल्या सैन्याला घेऊन सुभाषचंद्र बोस, रासबिहारी बोस यांनी आझाद हिंद जी काही सेना होती ती सेना जी काय रासबिहारी बोसांनी उभी केली होती त्या रासबिहारी बोसांनी उभा केलेल्या जी काय आझाद हिंद सेनेचं नेतृत्व सुभाषचंद्र बोसांकडे जातं. आणि सुभाषचंद्र बोस त्या जेवढे काही पारतंत्र्यात 44-45 हजार सैन्य जे भारतीय सैन्य होतं आणि बाकीच्या सगळ्या सैन्यांना एकत्र करून त्या ठिकाणी भारताच्या स्वातंत्र्यासाठी निघतात. त्यावेळेस जगातल्या टॉपच्या जर्मनी असेल, जपान असेल, बऱ्याचशा देशांनी भारताच्या सरकारला त्या ठिकाणी मान्यता दिली. म्हणजे त्या ठिकाणी आझाद हिंद सरकार होतं आणि आझाद हिंद सरकारची स्थापना झाली होती 21 ऑक्टोबर 1943 ला. सिंगापूर या ठिकाणी सुभाषचंद्र बोसांनी आझाद हिंद सरकारची स्थापना केली होती, ती तारीख होती 21 ऑक्टोबर 1943. आणि ज्यावेळेस त्यांनी त्या ठिकाणी महत्वाचा मुद्दा असेल, वरती जा ना तुम्ही, हा महत्वाचा मुद्दा असेल, आझाद हिंद सरकारची ज्यावेळेस स्थापना करण्यात आली त्यावेळेस सुभाषचंद्र बोसांना जे हार घालण्यात आले होते ना त्या हारांचा जो लिलाव झाला होता ना त्या काळात तो लिलाव झाला होता 50 लाखांचा. म्हणजे विचार करा, सुभाषचंद्र बोसांवरती आझाद हिंद सरकारची स्थापना केल्यानंतर 21 ऑक्टोबर 1943 ला सिंगापूर या ठिकाणी हार घालण्यात आले होते सुभाष बाबूंना, त्या हारांचा जो काही लिलाव झाला होता तो 50 लाखांवरती गेला होता असं त्यांच्या पुस्तकात मेन्शन केलेलं आहे. कारण हा इतिहास मी का तर मी 10वी झाल्यानंतर आहे ना पहिल्यांदा माझ्या आयुष्यात पहिलं पुस्तक वाचलं होतं ना ते नेताजी, आणि त्या पुस्तकाचा पान ना पान म्हणजे माझ्या आयुष्यात कायम स्मरणात राहतं. कारण नेताजी सुभाषचंद्र बोस जे आहे ते इतिहासाच्या पानाला वळण देणारं व्यक्तिमत्व होतं. त्याच्यानंतर मग सुभाषचंद्र बोस आणि आझाद हिंद सेना, आझाद हिंद सरकार हे सगळेच भारताच्या स्वातंत्र्यासाठी, वरती कोणतरी आले त्यांच्यावर बोलून गेले, तर भारताच्या स्वातंत्र्यासाठी ते लढायला सुरुवात करतात. आणि त्याच्यानंतर पुढं पुढं युद्धाचे पारडे जरा फिरलेलेच असतात, कारण 1942 ला रशियावरती ज्या ठिकाणी जर्मनीनं युद्ध घेतलं असेल किंवा युद्ध केलं असेल, सुरुवात केली असेल, आणि त्या ठिकाणी जर्मनीला जी अपेक्षा होती, ॲडॉल्फ हिटलरला जी अपेक्षा होती की आपण काही काळात रशियाला पराभूत करू, परंतु त्या ठिकाणी जर्मनीचा प्लॅन फसला. जर्मनी पराभवाच्या छायाकडे जाण्याचा दिशा दिसायला लागली आणि त्याच वेळेस पूर्ण ताकद एकट्या जपानला लावायला लागली. एकटासा छोटासा असणारा जपान ताकदीनं लढत होता तो त्या ठिकाणी सगळ्या गोष्टींमध्ये जे विरोधी पक्ष असतील त्या विरोधी पक्षांच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी फ्रान्स असेल, इटली असेल, त्याच्यानंतर त्या बाजूने असणारा आता रशिया त्या बाजूने गेलता, या सर्वांच्या आणि इंग्लंड असा यांच्या विरोधात ताकदीनं लढत होता. परंतु मध्येच पुन्हा जपाननं गडबड केली. जपाननं 6 ऑगस्ट 1945 ला आणि 9 ऑगस्ट 1900 त्या ठिकाणी 45 ला या काळामध्ये अमेरिकेनं जपानच्या हिरोशिमा आणि नागासाकी बॉम्ब टाकले, अणुबॉम्ब टाकले. पण याच्या अगोदर घटना अशी घडली, 1945 ला त्या ठिकाणी जपाननं अमेरिकेच्या शेपटावर पाय दिला असंच म्हणावं लागेल. कारण त्यांनी 1945 ला पर्ल हार्बर बेट जे होतं अमेरिकेचं जपानच्या त्या आसपासच्या एरियामध्ये समुद्रामध्ये त्याच्यावरती बॉम्ब टाकला आणि त्याचा परिणाम अमेरिकेनं दुसऱ्या महायुद्धामध्ये उडी घेतली. शेवटच्या टप्प्यामध्ये अमेरिकेनं युद्धाच्या मध्ये उडी घेतली. त्या ठिकाणी 6 ऑगस्ट 1945 ला त्यांनी हिरोशिमावर अणुबॉम्ब टाकला. जपानच्या राष्ट्राध्यक्षांना अमेरिकेकडून अल्टिमेटम देण्यात आला, जर 2 दिवसात तुम्ही माघार घेतली नाही तर दर 2 दिवसाला तुमच्यावरती अणुबॉम्ब टाकला जाईल. त्यानंतर 6 ऑगस्ट नंतर पुन्हा 9 ऑगस्ट 1945 ला अमेरिकेनं नागासाकीवरती अणुबॉम्ब टाकला आणि जपाननं या युद्धामध्ये शरणागती पत्करली. 15 ऑगस्ट 1945 आपल्या स्वातंत्र्याचा दिवस तोच आहे 15 ऑगस्ट. तर 15 ऑगस्ट 1945 ला जपानच्या सैन्यानं अमेरिकेच्या सैन्यापुढं, इंग्लंडच्या सैन्यापुढं शरणागती पत्करली. आणि त्याच वेळेस आझाद हिंद सरकार, आझाद हिंद सेना भारताकडे येत होती, आगेकूच करत होती. त्याच काळात पावसाचे दिवस चालू होते, प्रचंड पाऊस चालू होता. कारण त्या ठिकाणी जपानच्या सरकारनं त्या ठिकाणी जे महत्वाचे अंदमान आणि निकोबार बेट ऑलरेडीच त्या ठिकाणी सुभाषचंद्र बोसांना दिली होती. त्यांनी शहीद आणि स्वराज्याचं नामकरण पण त्यांचं केलं होतं. मार्गस्थ होत होती आपली पूर्ण आझाद हिंद सेना, आझाद हिंद सरकार सुभाषचंद्र बोसांच्या नेतृत्वाखाली. परंतु जागतिक स्तरावरती दुसऱ्या महायुद्धाचे पारडे फिरले आणि सुभाषचंद्र बोसांना येणारी जी मदत होती ती येणारी मदत बंद झाली. सुभाषचंद्र बोस आणि जे काही भारतीय असणारे Subhash brigade, Nehru brigade, Gandhi brigade ज्या काय असतील त्यांचा जो पराभव आहे तर तो पराभव दिसायला लागला. येणारी जी रसद होती, मुळात जी रसद होती ती रसदच अपूर्ण पडत होती आणि भारतीय सैन्यांना किंवा आझाद हिंद सैन्याला लढणं अशक्य होतं. म्हणून सुभाषचंद्र बोसांनी ठरवलं की आता आपल्याला दुसरी कोणाची तरी मदत घ्यावी लागेल. म्हणून सुभाषचंद्र बोस विमानात प्रवास करतात किंवा विमानाच्या माध्यमातून त्या ठिकाणी दुसऱ्या देशाच्या मदतीसाठी जात असताना 18 ऑगस्ट 1945 ला त्यांचा विमान अपघात झाला आणि या विमान अपघातामध्ये भारताच्या थोर क्रांतिकारकाचा मृत्यू झाला. आता त्यांच्या मृत्यूबाबत बरेच संभ्रम आहेत. म्हणजे इतिहासाच्या पानावर तुम्ही जितकं वाचाल ना या माणसा इतकं, म्हणजे आज म्हणलं जातं ना का दुसऱ्याच्या गल्लीत जाऊन वाघ कुत्र होत असतो, परंतु हा माणूस दुसऱ्याच्या देशात जाऊन भारताच्या स्वातंत्र्यासाठी लढत होता. म्हणजे इतकी ताकद या माणसामध्ये होते. हा माणूस जर कधी भारताचे पंतप्रधान झाले असेल तर भारताचा इतिहासाच्या पानावरती असणारं वजनच वेगळं असतं. कारण सुभाषचंद्र बोसांसारखा आक्रमक नेतृत्व असणारा नेत्याची भारताला खूप गरज होती. परंतु सुभाषचंद्र बोसांना त्या ठिकाणी इतिहासाच्या पानावर तितकं अपेक्षित वजन प्राप्त झालं नाही जितकं त्यांनी केलेलं कार्य होतं. या महान माणसाचा आज असणारा जो जन्मदिवस असेल, जयंती असेल, त्या जयंतीमुळं त्या सर्वांना, आपल्या माणसांना सर्वांना एक इतिहासाची एक आठवण असावी. त्या इतिहासाच्या पानावरती असा एक महान व्यक्ती होऊन गेला का ज्यानं भारताच्या स्वातंत्र्यासाठी शत्रूच्या दारात जाऊन, दुसऱ्यांच्या देशात जाऊन भारताच्या स्वातंत्र्यासाठी काय केली असेल तर मागणी केली असेल. अशा महान माणसाला माझ्या SAHYADRI परिवाराकडून खूप खूप अभिवादन असेल, विनम्र अभिवादन असेल. या महान माणसाच्या दिवशीच अजून इतिहासातलं एक महत्वाचं व्यक्तिमत्व असेल, भारताचे, महाराष्ट्राचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची पण आज या ठिकाणी जयंती असेल. त्यांचाही जन्मदिवस आज आहे. 23 जानेवारी 1926 ला या महान व्यक्तीचा जन्म झाला असेल का त्यांनी 1966 ला 19 जुलैला शिवसेनासारख्या पक्षाची स्थापना केली असेल. या दोन्ही पण महान व्यक्तींना माझ्या SAHYADRI परिवाराकडून खूप खूप अभिवादन करतो आणि तुम्हा सर्वांना सांगतो, सुभाषचंद्र बोसांचा जो इतिहास आहे ना, तो इतिहास जर कधी वाचला ना तर त्यांच्या डोळ्यातून अश्रू, प्रत्येकाच्या डोळ्यातून अश्रू येतील. इतिहासाच्या पानावरती ज्या ज्या लोकांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलं असेल त्या बलिदानामधलं सगळ्यात महत्वाचं व्यक्तिमत्व असेल. हा मुद्दा नाही का सुभाषचंद्र बोसांचा मृत्यू झाला की नाही झाला, हा प्रश्न वेगळा आहे. त्यांची पत्नी एमिली असेल, त्यांची मुलगी सध्या जर्मनीमध्ये एक प्रोफेसर म्हणून काम करत आहे, तिचं नाव अनिता आहे. का तिने सांगितलं की माझ्या वडिलांनी देशासाठी, भारतासाठी एवढं केलं, परंतु त्या देशानं त्यांना काही अपेक्षित सन्मान दिला नाही, कारण त्या माणसाचं तैलचित्र लावण्यासाठी लोकसभेमध्ये कितीतरी काळ गेला होता. म्हणून त्यांनी जर्मनी या ठिकाणचं नागरिकत्व स्वीकारलं आणि भारतात आले नाही. मरणोत्तर सुभाषचंद्र बोस यांना भारतरत्न प्रदान करण्यात आला होता, परंतु त्यांच्या फॅमिलीने त्यांचा मृत्यू हा झालाय की नाही झाला हेच आम्हाला माहित नाही, तुम्हाला कसं कळालं किंवा ही गोष्टच गूढ आहे, त्यामुळं त्या ठिकाणी आम्ही हा पुरस्कार स्वीकारत नाही. म्हणून भारताच्या इतिहासात आतापर्यंत दिलेल्या ज्या भारतरत्न पुरस्कारांमधला एक पुरस्कार जो न स्वीकारला असेल तो म्हणजे सुभाषचंद्र बोसांची फॅमिली असेल का मरणोत्तर भारतरत्न त्यांना प्रदान करण्यात आला, परंतु त्यांच्या फॅमिलीने तो घ्यायला काय केला, विरोध केला. पुन्हा एकदा अशा ग्रेट माणसाला पुन्हा एकदा सह्याद्रीच्या या परिवाराकडून एक मानाचा मुजरा. धन्यवाद.